संजय राऊतांची प्रकृती गंभीर, दोन महिने राजकारणापासून दूर, सत्याचा मोर्चालाही जाणार नाहीत. राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येते. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे तब्येतीच्या कारणामुळे दोन महिन्यांच्यासाठी राजकीय आयुष्यातून दूर राहणार असल्याची माहिती आहे. अचानक प्रकृतीत बिघाड झाल्यामुळे त्यांनी काही काळ सार्वजनिक कार्यक्रमांपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला आहे. वैद्यकीय सल्ल्यानुसार बाहेर जाणं किंवा गर्दीत मिसळणं यावर काही निर्बंध घालण्यात आलेले आहेत, अशी माहिती संजय राऊत यांनी दिलेली आहे. कार्यकर्त्यांना त्यांनी या संदर्भात आवाहन करणारं पत्र लिहिलेलं आहे. त्यांच्या या निर्णयामुळे संजय राऊत सत्याच्या मोर्चामध्ये सहभागी होणार की नाही असा गंभीर प्रश्न उपस्थित होतो आहे. संजय राऊत यांनी काही वेळापूर्वी ट्विटर हँडलवरून कार्यकर्त्यांसाठी पत्रक प्रसिद्ध केलं. या पत्रात त्यांनी प्रकृतीत बिघाड झाल्याची माहिती दिली, तसेच दोन महिन्यांसाठी सार्वजनिक आयुष्यातून दूर राहणार असल्याची माहिती दिली आहे. काही दिवसांपूर्वी संजय राऊत यांना अस्वस्थ वाटू लागलं होतं. त्यांना तातडीनं मुलुंड येथील फोर्टिस रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. तेव्हा वैद्यकीय तपासणी करून त्यांना घरी सोडण्यात आलं होतं. मात्र यानंतर प्रकृतीत गंभीर स्वरूपाचे बिघाड होईल असं कुणालाही वाटलं नव्हतं. त्यांनी पत्रक प्रसिद्ध करून आपल्या आजाराबाबत माहिती दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Mulund.